संपूर्ण महाराष्ट्रात गेल्या काही दिवसात गुन्हेगारीला चांगलंच पेव फुटले. हत्या, बलात्कार आणि मारहाणीच्या घटना घडत असताना राजकीय वर्तुळात खळबळ उडवणारी घटना समोर आली. डॉक्टर डी वाय पाटील यांचे नातू आणि माजी गृहमंत्री सतेज पाटील यांच्या पुतण्याविरुद्ध बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. लग्नाचं खोटं आश्वासन देऊन एका उच्च शिक्षित विद्यार्थिनीवर बलात्कार आणि मारहाण केल्याच्या आरोपाखाली पृथ्वीराज पाटील यांच्या विरुद्ध ठाण्यातील कापूरबावडी येथील पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. नेमकी आणि सविस्तर बातमी पाहण्या अगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. पृथ्वीराज पाटील यांनी एकोणतीस वर्षीय एम बी एच्या विद्यार्थिनीला लग्नाचं खोटं आमिष दाखवून तिच्यावर वारंवार लैंगिक अत्याचार करून गर्भपात करण्यास भाग पाडल्याचा आरोप आहे. पीडितेनं दिलेल्या तक्रारीवरून ठाण्यातील कापूरबावडी पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे. एफ आय आरची प्रत, संपूर्ण चॅट रेकॉर्ड आणि हॉस्पिटलमधील गर्भपाताचा अहवालही समोर आला आहे. या प्रकरणी पोलीस पुढील तपास करत आहेत. पृथ्वीराज पाटील यांच्यासोबत पीडितेची आधीपासून ओळख होती. पाटील यांनी पीडितेवर ठाणे, नवी मुंबई आणि कोल्हापूर येथील बंगल्यावर अनेकदा लैंगिक अत्याचार केलेला आहे. इतकंच नाही तर पीडितेला कोल्हापुरात बोलवून तिला गर्भपात करण्यास भाग पाडलं होतं, असं पीडितेनं सात मार्च रोजी पोलिसात दिलेल्या तक्रारीत म्हटलंय. पृथ्वीराज पाटील हे डी वाय पाटील ग्रुपचे विश्वस्त आहेत. तसंच संजय डी पाटील यांचे ते पुत्र आणि माजी आमदार ऋतुराज पाटील यांचे बंधू आहेत.